गडचिरोली नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा माहोल चांगलाच तापला आहे. प्रचाराला वेग आला असून नगराध्यक्ष पदासाठी सात उमेदवार मैदानात आहेत. यापैकी जनतेच्या मनात कोणता उमेदवार आहे, शाहूनगरची जनता कोणावर विश्वास ठेवते, हे जाणून घेण्यासाठी आमचे पत्रकार आज प्रभाग क्रमांक पाच शाहूनगरमध्ये आले आहेत. नागरिकांच्या अपेक्षा, मतमतांतर आणि त्यांची भूमिका जाणून घेण्यासाठी आमचे पत्रकार काही लोकांशी संवाद साधणार आहेत. चला तर थेट पाहूया शाहूनगरच्या जनतेकडून मिळालेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, the Gadchiroli Times मध्ये आता सर्वांचे स्वागत आहे. तर आम्ही आलो आहोत शाहूनगरमध्ये. तर आता सध्या नगर परिषदमध्ये अ, निवडणुकीची धुमाकूळ चालू आहे. तर आपण शाहूनगर या वार्डात आलो आहोत. तर अ, काकाजी भेटल्यात आपल्या वार्डामध्ये. तर अ, काकाजी, आता असे अनेक चेहरे आता निवडणूक उभे होणार ना, तर तुम्हाला कसा नगरसेवक पाहिजे, नगराध्यक्ष कसा पाहिजे?
नगरसेवक चांगला पाहिजे. फक्त हे नाल्या वगैरे पुरे साफसूफ ज- झाले पाहिजे. पाच वर्षात काहीच नाही झाला, त्याच्यामुळे नाही का.
अच्छा अच्छा हा हा
हम्म. आता थोडस चांगला पाहिजे,
म्हणजे काहीतरी परिवर्तन घडला पाहिजे आणि आपल्या वार्डाचा विकास झाला पाहिजे.
काहीतरी परिवर्तन घडला पाहिजे, वार्ड विकास झाला पाहिजे. आणि पाच वर्षात काहीच नाही केले, त्याच्यामुळे थोडा खूप त्रास होत आहे.
हा, आणि अशी माहिती भेटल्या का इकडच्या लोकांना पट्टे अजूनपर्यंत भेटलेले नाहीत, याच्यावर पट्टे वगैरे नाही भेटले.
नाही, पट्टे वगैरे नाही भेटले. हा, पट्टे नाही भेटले आणि हे गटर लाईन केले आहेत इथपर्यंतच केले आणि इकडे नाही टाकले.
अच्छा,
आता मग आता हे गटर लाईन येतपर्यंत जॉईंट होणार, मग आम्ही काय करणार नाही का? याच प्रॉब्लेम आहे.
गेल्या वर्षी मग कोण होता अं, नगरसेवक याच्या पहिले?
होते दोघ जण,
हो का? मग त्यांचे कामं कोणकोणते आहेत इकडे विकासाचे?
काहीच नाही केले.
काहीच नाही केले.
म्हणजे यावेळी तुम्हाला परिवर्तन पाहिजे. तुमच्या आता वार्डात कोण आहे उभा नगरसेवकसाठी, नगर नगरसेविका?
हम्म. वार्डात आहे आपला अं, हे आहेत अं, राकेश रत्नावर आहे आणि बीजेपी कडून
अच्छा, आता समोर जर न- अं, नगरसेवक राहिला म्हणा किंवा नगराध्यक्ष राहिला, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुमची?
काही अपेक्षा नाही. आमचा फक्त हे नाल्या वगैरे पुरे रोड वगैरे झाले पाहिजे आणि हा रोड झाला पाहिजे.
आणि हा रोड बनवून देणे.
कारण कसं आहे, हा पूर्ण पाणी नाही का पूर्ण घरात घुसते
तुमचं
अच्छा,
घरकुल तर येतच नाही आहे, घरकुलचं तर नावच नाही आहे इकडे, कुठेच नाही दिले
लोकांच्या. कारण कसं आहे, माझा घर उंच आहे ठीक आहे नाही का, पण
हम्म.
तर
गरीबाच्या घरामध्ये पाणी घुसत आहे. एखाद्या गरीब माणसाच्या घरात खूप त्रास होते पावसाळ्यात, खूप खूप त्रास होते पावसाळ्यामध्ये, खूप त्रास होते.
हा, म्हणजे पावसाळ्यात म्हणजे खूप अडचण अडचण होत आहे तुमच्या, खूप त्रास होत आहे.
याच्यावर ऍक्च्युली नाही का दोन फूट पाणी याच्यावर चढून राहते या रोडवर.
पुरा रोडवर राहत.
म्हणजे एकंदरीत आपण पाहायला गेलं तर अं, जे मागच्या वेळी नगरसेवक होते पण अं, काही ठिकाणी काम केले आहेत तर काही ठिकाणी काम केले नाही.
काहीच काम नाही केलंय.
आणि यांचं म्हणणं आहे काकाजी काहीच काम नाही केले आणि अर्धवट नालीचे काम आहेत या ठिकाणी आणि पावसाळ्यामध्ये पाणी वगैरे साचते, घरात वगैरे घुसते पाणी, बरोबर आहे?
हा, पूर्णच नालीचे काम आहे. हा हा, पूर्ण घरात घुसते पाणी.
धन्यवाद काकाजी. आपण त्याच वार्डात आला आहोत, पण काही महिला या ठिकाणी दिसल्या आहेत, तर महिलांसोबत आम्ही चर्चा करू आणि संवाद साधू, ते काय म्हणतात, त्यांची प्र- प्रतिक्रिया काय आहे. काकू, सध्या आता या ठिकाणी निवडणूक आहेत नगर परिषद, तुम्हाला नगरसेवक अ, किंवा नगरसेविका कशी पाहिजे?
आम्हाला आमच्या नालीची सोय पाणी, आमच्या वार्डातली सोय करण्यावाले पाहिजेत.
अच्छा,
हा, ह्या नाल्या निवडून येतात, हात जोडते, आम्ही हा करून तो करू, येतात तरी नाही येऊन पाहत आणि नाही येतील तरी नाही येऊन पाहत.
हा. हा.
हा, आम्ही उभे राहतो ना बापा, का काही तुम्हाला आम्हाला का तुमची समस्या ते आम्हाला सांगा असे म्हणत नाही.
हा. हा, सांगायला पाहिजे. हा.
किती वर्ष झाले नाल्या उपसत नाही.
हम्म.
हं? हे रोड असे कच्चे करून ठेवले, हे गडर करून ठेवले, तर बिना कामाचे करून ठेवले. कायच्यासाठी निवडून येते?
नाल्यांचे कामं झाले का साफसफाईचे मागच्या वर्षी?
कोटी झाले? किती वर्ष झाले?
या वर्षी अजिबात झाले नाही.
नाही झाले, नाही झाले. किती भरलाय तर तुम्ही आत्ताही पाहू शकता आणि फोटो काढून नेऊ शकता.
मागच्या वेळेस कोण होते नगरसेवक?
हं? कोण होता रे? सतीश विधाते.
मग काम केले का?
नाही केले, सांगत आहो ना, सांगा.
तुम्ही काय तुम्ही काय सांगाल का?
माझा तोच म्हणणं आहे का इकडे जिकडे तिकडे नाल्या काढतात अ, नगरा वार्डा वार्डा साईडचे, पण आमच्या
आपापल्या नगराचे करतात, हं?
हा हा.
आपापल्या नजरे साप ठेवते, आमचा नाही का असं असा करून ठेवते.
या घरापासून करतच नाही. अ, पूर्ण नाल्या साफ करते, पण या वार्डात म्हणजे इकडे येतच नाही कधीच.
हं? कोणीच फिरकत नाही, फक्त नाही का तिकून इकून केले का बस मला इकडचा पट्टा तसाच ठेवते काहून म्हणून.
अडी अडचणीत
आणि या ठिकाणी असं ऐकण्यात आलं की या ठिकाणी पट्टे वगैरे नाही भेटले, त्यामुळे घरकुल नाही
नाहीच भेटले,
पट्टे
भेटले तुम्हाला.
नाही
काहीच
नाही, काही नाही,
नाही
नाही भेटले.
हा
हा, बेघरासाठी नाही का दहा वेळा तरी नाही का आम्हाला फोटो काढा घराच्या पुढे
घरकुल नाही, सगळी कोणती एकही समस्या सोडवलेली नाही आहे.
हा
म्हणून म्हणून फोटो काढलो ना, फॉर्म भरलो ना.
हा
आम्ही का असे श्रीमंत आहोत का ते?
पंतप्रधान आवास योजना म्हणून तुम्हाला घरकुल मिळण्यात येतील म्हटले, सगळ्या जणांनी पट्टे म्हणजे आपले नकाशे वगैरे इंजिनियर मार्फत सर्व काढले,
हं? सर्व करून झाले,
हा
पण एकही जणांना पट्टा नाही दिला. त्याला पट्टे नाही आहेत म्हणतात.
पैसे भरून आम्ही नकाशे काढलो घराचे.
हे लोक जेव्हा पट्टा देतील तेव्हाच आपल्याला पट्टा मिळणार ना. पट्टे तर असे रस्त्यावर पडले नाहीत की उचलून आणायचा.
यावेळी काय अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला आमचे काम सुरक्षित करून द्यावा. आमची जे मागणी आहे, आम्हाला घराचे पट्टे म्हणा का किंवा काही म्हणा, आमचे गोरगरिबाचे पोरं आहेत, मागं जागा आहे आमच्या, कोण्या एका पोराला नाही का घराचा पट्टा भेटावा.
बरोबर.
आणि शिक्षणाची कशी काय अं, अवस्था या ठिकाणी?
शिक्षणाची तर काही सांगाच नको.
शाळा बिळा नाही आहे. आहे ते प्रायव्हेट शाळा आहे.
प्रायव्हेट आहे,
तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी नगर परिषद शाळा झाली पाहिजे का?
हं.
झाली
झाली
झाली पाहिजे.
पाहिजे
हो.
पाहिजे ना.
अं, यावेळी अं,
गोरगरीब जनतेचे मुलं आहेत इथं, कोणी
आहे.
यावेळी म- अं, मागच्या वेळी म्हटले होतं का तुम्ही आम्हाला शाळा वगैरे पाहिजे असं म्हणून?
एवढे म्हणजे फी नाही देऊ शकत.
नाही.
काही नाही.
आलेच नाही तर तेवढे प्रश्न विचारलेच नाही तर कोणाजवळ आम्ही प्रश्न सोडवायला जाऊन आम्ही जी
आता पहिली वेळा तुम्ही
हो.
ह्या तर तुम्ही दिसत आहात, नाही तर ह्या नगरामध्ये कोणता पत्रकार नाही आणि कोणता कोणी नाही,
दिसत आहात इथे, नगरसेवक नाही.
अच्छा.
कोणीच नाही. फक्त हात जोडते, घराले जाते, खुर्ची भेटली का बसते आणि बस सुटते, आपापल्या बिल्डिंगा बांधते.
सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी अशी बरीचशी समस्या आहे की मागच्या वेळी नगरसेवक राहून या ठिकाणी कोणते कामं केले नाहीत. फक्त निवडणुकीच्या वेळी येतात ना, आपले जेव्हा काम राहतात त्यावेळेस येतात ना, आपापल्या ठिकाणची कामं करतात असं यांचं म्हणणं आहे. पुन्हा काय सांगाल का?
आमच्या ठरवता कोणी निवडून येईल ना, आम्ही हक्काने त्याच्या घरी जाऊ.
पुन्हा इथे समस्या समस्या आहेत इथे, काही कमी नाही समस्येला.
म्हणजे या ठिकाणी समस्याचा खूप विडाका आहे. हा, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
Gadchiroli आपण
उमेदवार आहे.
अं, म्हणजे हा शाहूनगरमध्येच राहता ना?
हा.
बरं, तुमच्या वार्डात मग अं, कोणते कामं झाले आहेत?
विकास पहा ना, तुमच्या समोरच दिसून येत आहे.
हा. हम्म.
विद्यमान आता नगरसेवक होऊन पाच वर्ष ते गेलेच आणि शिवाजीला चार वर्ष होत.
अच्छा अच्छा. हा.
नाल्याचा तर प्रश्न जाऊ द्या, हे जे गटर नाले खोलले आहे, हा?
हा हा. अच्छा.
याचा फायदा का झाला आजपर्यंत जनतेला? हा?
हा.
कारण केंद्रात सरकार त्यांचीच होती, महाराष्ट्रात सरकार त्यांचीच आहे.
हम्म. अच्छा.
मग हे काय असं खोदून ठेवून दिले?
मग तुमची अपेक्षा होती का का- काम करायला पाहिजे, पण त्या पाहिजे तसं काम केले नाही.
हं? पाहिजे तसं नाही, काहीच काम झालेलं नाही.
हो.
आमच्या वार्डातून दोन नगरसेवक होते, एक काँग्रेसचे होते आणि एक बीजेपीचे होते.
हा. हम्म.
त्या काँग्रेसने काही केलं नाही आणि त्या बीजेपीने काही केलं नाही.
बरं, तुमच्या वार्डात असे अ, बरेचसे नवीन चेहरे आहेत आणि त्यांना उमेदवारी पण भेटलेली आहे, तर अ, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा. हा.
तुम्हाला कसा न- नगरसेवक नगरसेविका कशी पाहिजे?
सांगायचं काहीच नाही. आपल्याला एक वार्डातला नगरसेवक, वार्डासाठी काम करणारा, झटणारा आपल्याला एक नेता पाहिजे आणि त्या पद्धतीने विकास झालेला पाहिजे.
हा. हम्म. आणि आरोग्याची कशी काय समस्या आहे या ठिकाणी?
आरोग्याची समस्या म्हणजे आता एक अं, दवाखान्याची गाडी येते दर रविवारला, तिथंच लोक जातात.
हा हा
इथं आरोग्यासाठी काहीच नाही ना.
आणि शिक्षणाची कशी काय सोय आहे?
शिक्षणाची काय, जिल्हा परिषद शाळा आहेत, पैसेवाले कॉन्व्हेंट आहेत, इथं काही शाळा नाही आणि काहीच नाही.
अच्छा अच्छा. तुमचे मुलं कोणत्या शाळेत शिकतात?
माझ्या जिल्हा परिषदला शिकतात.
कधी अशी मागणी केली होती की या ठिकाणी नगर परिषदची शाळा वगैरे असावी म्हणून?
हो, मागणी केली होती पण अजून पर्यंत झालेली नाही.
हा.
होईल आता थोडा थोडा विकास.
आणि असं पण ऐकलं आम्ही या ठिकाणी का हे पट्टे वगैरे भेटले नाही आहेत, घरकुल वगैरे.
हा हा पट्ट्याचा मला एक बोलायचं आहे.
हा.
पट्टे जर आपल्याला पट्टे मिळाले नाही मग घरकुल कोणत्या बेसवर भेटतात?
हा. बरोबर आहे.
लोकांकडून मागच्या दोन तीन वर्ष अगोदर गोरगरिबाकडून पैसा लुटला.
अच्छा.
तो कोणातरी इंजिनियरचा दाखला आणा, हा, जोडा.
हा. हा.
लोक गोरगरीब हजार हजार दीड दीड हजार रुपये घेतले त्यांच्याकडून. हा? अरे ह्या वार्डात पट्टेच नाही तर घरकुल कोणत्या बेसवर देते गव्हर्नमेंट? पहिले पट्टे आणा ना तुम्ही.
बरोबर आहे. पट्टे राहिल्यानंतरच घरकुल भेटेल.
हा हा बा, मग पट्टेच नाही तर तुम्ही घरकुल कोणत्या बेसवर देता?
हम्म.
मग लोकांना आश्वासन काऊन देता?
बरं बरं, आता आता नगरसेवक तुम्हाला कसा पाहिजे?
आपल्याला ते काम करणारा पाहिजे, आपल्याला प- हक्काचे पट्टे पाहिजे.
हा हा.
पट्टे आले तर गोरगरीब आज कर्ज काढून घरं बांधत आहेत.
तुम्ही त्यांच्याकडे गेले तर एका शब्दावर तुमचं काम झाला पाहिजे.
हं? हा, एका शब्दाने काम झाला पाहिजे, वार्डाचा विकास पाहिजे, बाकी आपली अपेक्षा नाही. तुम्ही नगरसेवक
तरी महिन्याभरामधून नाही का हप्त्याला एक फेरी मारला पाहिजे तुमच्या वार्डात, असा पाहिजे तुमची अशी अपेक्षा आहे.
हप्त्याला नाही पण महिन्यातून एक विजिट मारायला पाहिजे.
हा.
हप्त्यात जाऊ द्या, पण महिन्याला एक विजिट मारून लोकांची समस्या काय आहे हे जाणून घेणं नगरसेवकाचं काम आहे ना.
हम्म. हम्म. चला, धन्यवाद.